शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, चार कंपन्यांचा पिक विमा आला. होय, आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. 9 जून 2025 रोजी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन 2025 अंतर्गत अग्रिम राज्य हिस्सा अनुदानाकरता 10,59,77,931 इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण पुढे या ठिकाणी शासन निर्णय पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर चार विमा कंपन्यांची नावं पाहणार आहोत. तर शासन निर्णय असा आहे की केंद्र शासनाने दिनांक 1/4/2025 व दिनांक 11/4/2025 रोजीच्या पत्रान्वये पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंमलबजावणीच्या अनुषंगाने दिलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचना आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक 5 अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार सन 2025 करता अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी या ठिकाणी 10,59,77,931 इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी योजनेच्या ESCROW bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता आपण चार विमा कंपन्यांची नावं या ठिकाणी पाहणार आहोत. मृग बहार सन 2025 करता या ठिकाणी विमा कंपनीची नावं आहेत भारतीय कृषी विमा कंपनी, युनिव्हर्सल सोम्पो, याच्यानंतर फ्युचर आणि बजाज अलियन्स असं एकूण या ठिकाणी 10,59,77,931 रुपये विमा कंपनीस वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.